नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं Sunday Spl आपण चिकन यखनी पुलाव बनवणार आहोत. खूप सिंपल रेसिपी आहे आणि झटपट होणारी, कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे पाव किलो एवढे. मस्त याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि अर्धा तास तरी आपण त्याला भिजत टाकायचं आहे, किंवा किमान एवढं भिजत टाकायचं जोपर्यंत आपण बाकीची तयारी करतोय तोपर्यंत मस्त तांदूळही भिजला जाईल. आता इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल त्याच्यावर तेल छान तापलं की कढीपत्ता, तेजपत्ता टाकायचा आहे. त्याच्यानंतर जिरं टाकायचं आहे एक ते दीड चमचा. मी चिकनही छान दोन ते तीन वेळा वॉश करून ठेवलेलं आहे. अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. त्यानंतर मस्त उभे चिरलेले दीड एक ते दीड स मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत उभे चिरून, तो टाकायचा आहे तेलावर आणि मस्त फ्राय करायचा आहे. तुम्ही उभा चिरून घेऊ शकता किंवा बारीक चिरून तुम्हाला जसं पाहिजे तसा घेऊ शकता तुम्ही कांदा. आता मी इथे उभाच चिरून घेतलेला आहे. तेलावर थोडासा फ्राय करायचा आणि नंतर आपण मस्त असं त्याला चांगला फ्राय होऊ देऊया आपण. झाकण वगैरे ठेवायची काहीच गरज नाही आधी लगेच. आणि त्यानंतर थोडासा हलकासा बघा पाकळ्या पाकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत. त्याच्यानंतर मोठे दोन चमचे आपले आलं लसूण पेस्ट टाकायचं आहे. बाकीचे फ्लेवर नाही आहे जास्त, त्याच्यामुळे आपण आलं लसूण पेस्ट हे जास्तच वापरणार आहोत. आणि तीही छान तेलावर परतवायची आहे. चांगला त्याचा कच्चा वास वगैरे निघून जाईपर्यंत आपण परतवून घ्यायची आहे आलं लसूण पेस्ट आणि कांदा वगैरे. मस्त आता कांदा इथे सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतरच बाकीचे मसाले वगैरे आपण टाकणार आहे. मसालेमध्ये जास्त नाहीच आहेत काही. आता इथे छान धुवून ठेवलेलं चिकन आहे अर्धा किलो, ते टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण मस्त मिक्स करूया कांद्यामध्ये. कांदा बघा मी फक्त निम्मा म्हणजे आपण फक्त त्याचा हलका सोनेरी गुलाबी रंग येईपर्यंत परतवलेला आहे, जास्त नाही. बाकीचं जसं चिकन शिजेल त्याच्याबरोबर कांदा पुन्हा शिजला जाईल, त्याच्यामुळे जास्त एकदमच शिजवायची गरज नाही. आता इथे चिकन टाकून झाल्यानंतर परतवून घेतलेलं आहे आणि त्याला छान शिजू देऊया दहा ते पंधरा मिनटं. पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे, वाफेवरच तो चिकन शिजणार आहे. आणि कांद्याचं, तेलाचं आणि चिकनलाही थोडंसं वाफेवर शिजताना थोडं पाणी सुटतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्येच आपण चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. पंधरा मिनटं चिकन शिजल्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकणार आहे मी चिकन मसाला. एक दहा रुपयावाला जो पॅकेट असतो ना तो पूर्ण पॅकेट टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
एक ते दीड चमचा किंवा जसं मी बाकी आपण राईसमध्येही लागणार आहे, ह्याच्यामध्येच राईस हे करणार आहोत, त्यामुळे राईसलाही लागेल एवढं असं आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर एक ते दीड चमचा गरम मसाला टाकलेला आहे. फक्त एवढेच मसाले असतात, बाकी त्याच्यात काहीच टाकायची गरज नाही. आणि आता मस्त मसाल्यांमध्ये आपण चिकन फ्राय करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जवळपास पाव किलो एवढं दही आहे, छान मिक्स करून घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे. आपण इथे चिकन यखनी पुलावमध्ये आपण पाण्याचा जराही वापर न करता चिकन यखनी पुलाव बनवणार आहोत. फक्त दह्यामध्ये शिजवायचं आहे. ही रेसिपी मी फराह खानची बघितली होती, इंटरनेटवर छानच व्हायरल झाली होती, त्याच्यामुळे ती बघितली होती. तर म्हटलं बघूया आपणही ट्राय करून कसा लागतो टेस्टला वगैरे. पण खरंच बनवली तर खूप सुंदर झाली आणि झटपट होणारी आहे, कमीत कमी साहित्यात होणारी आहे. आता इथे मस्त दही वगैरे टाकून झाल्यानंतर छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता याला झाकण ठेवून पुन्हा एक उकळी येऊ द्यायची, फक्त जास्त नाही. एक पाच मिनटात इथे बघा तुम्ही मस्त उकळी यायला लागलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करूया. आणि जो आपण तांदूळ भिजवला होता ना तो टाकायचा आहे आता. तो मस्त दोन ते तीन वेळा वॉश करून घेतलेला आहे बासमती तांदूळ. बघा तोपर्यंत मस्त आता एवढं आपलं चिकन थोडंसं शिजेपर्यंत पंधरा वीस मिनटं गेले. त्याच्यानंतर थोडासा कांदा वगैरे फ्राय करेपर्यंत पाच एक मिनटं गेले, म्हणजे जवळपास अर्धा तास असा होऊन जातो. त्याच्यामुळे आधीच वगैरे भिजत टाकायची गरज नाही. जेव्हा आपण बनवायला घेतो त्याच्या आधी भिजत टाकला तरीही तांदूळ छान भिजला जातो. आता हा सगळा तांदूळ टाकलेला आहे, बाकी इथे पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. आता ह्या दह्याच्याच पाण्यामध्ये आपण दह्यामध्येच आपण त्याला मस्त शिजू द्यायचं आहे. आता याच्यात सगळे टाकून झालेलं आहे मीठ वगैरे, त्याच्यामुळे आता मस्त शिजू द्यायचं लो टू मीडियम फ्लेमवर. इथे बघा आता पंधरा दहा मिनटानंतर दहा ते पंधरा मिनटं पुन्हा मी चेक करते की राईस शिजला आहे की नाही. थोडंसं पाणी अजून आहे दह्याचं. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर आणि पुदिना हे बारीक करून ठेवलं होतं, बारीक चिरून तो टाकायचा आहे आणि पुन्हा मिक्स करायचा आहे. आणि आता पुन्हा आता पूर्ण लो फ्लेमवर आपण हा पाणी वगैरे आटू द्यायचा, तोपर्यंत भातही छान शिजला जाईल. अशा पद्धतीने इथे मस्त दहा पुन्हा पाच ते सात मिनटंच जवळपास गेले असतील आणि छान पाणी सगळं आटलं गेलेलं आहे. आणि इथे तुम्ही राईस बघू शकता, मस्त छान मोकळा झालेला आहे. आपला चिकन यखनी पुलाव इथे तयार झालेला आहे अशा पद्धतीने. आणि आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि त्याच्यावर गार्निशिंगसाठी आपण फक्त आता इथे कांदा लावणार आहे. तुम्हाला पाहिजे तर कोशिंबीर वगैरे वापरू शकता तुम्ही खायला.
किंवा नुसत्या कांद्याबरोबरही खूप सुंदर लागते. आणि मस्त असा आपला हा चिकन यखनी पुलाव झटपट होणारी रेसिपी तयार झालेली आहे. कशी वाटली मग आजची ही रेसिपी? मस्त आहे ना? आणि हा आहे याचा याचा फायनल लुक, तुम्ही पाहू शकताय. चिकनही मस्त ज्युसी वगैरे शिजलं गेलेलं आहे, खूप सुंदर. त्यात दह्याचा वगैरे एवढा छान फ्लेवर येतो राईसमध्ये वगैरे, खूप छान. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.